सायबर गुन्हेगारीचा रायगड पोलिसांकडून पर्दाफाश. डिजिटल अरेस्टच्या नावाखाली लाखोंची सुरू होती लूट. गुन्ह्यात 11 आरोपींना वेगवेगळ्या राज्यांतून केलं अटक. भारतातील सर्वात मोठा डिजिटल अरेस्ट गुन्ह्याचा भांडाफोड तर रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांची कौतुकास्पद कामगिरी. तुमच्यावर गुन्हा दाखल आहे, तुमच्यावर सुप्रीम कोर्टाने अटक वॉरंट काढलेला आहे, असं सांगून डिजिटल अरेस्ट माध्यमातून लाखोंचा गंडा घालणाऱ्या भुरट्या डिजिटल चालाखबाज भुरट्या चोरट्यांचा रायगड पोलिसांनी अखेर पर्दाफाश केला आहे. वेगवेगळ्या कंपनीचे सिम कार्ड वापरून देशातील अनेक भागातील नागरिकांना डिजिटल माध्यमातून घाबरवण्याचा बनाव करत या नागरिकांकडून तब्बल 66 लाख रुपयांची डिजिटल फसवणूक केल्याचा धक्कादायक खुलासा या प्रकरणातून उघडकीस आला आहे. तुम्हाला या प्रकरणातून सुटायचं असेल तर वेगळेच पैसे भरावे लागतील, अशा लालच दाखवून वेगवेगळ्या भागातील नागरिकांना या चोरट्यांनी गंडा घातला होता. देशातील सर्वात मोठा डिजिटल अरेस्टचा गुन्हा असल्याची माहिती रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी दिली आहे. त्यामुळे दलाल आणि त्यांच्या टीमचं
आमच्याकडे मे महिन्यामध्ये एक डिजिटल अरेस्टचा केस दाखल झाला होता सायबर पोलीस स्टेशनमध्ये. त्याच्यात एक सिनियर सिटीजनचे 66 लाख रुपये डिजिटल अरेस्टचा संभ्रम निर्माण करून गेलेले होते. याच्यात आमची सायबरची जी टीम आहे, PI Nadaf आणि API Jadhav, त्यांची सोबत त्यांची जी टीम आहे, त्यांनी खूप चांगला काम, उत्कृष्ट दर्जेचा तपास केलेला आहे. याच्यात एकूण 11 आरोपी अटक करण्यात आले आहे वेगवेगळे राज्यातून, जसं राजस्थान, उत्तर प्रदेश, आसाम, तेलंगणा. याच्यात जे आरोपी आहे त्याच्यात काही असे आहे जे की फेक डॉक्युमेंट्स बनवून देत होते. काही आरोपी याच्यात टेलिकॉम सर्व्हिस प्रोव्हायडर कंपनीचे आहे जे की त्यांना मदत करत होते फेक कनेक्शन घ्यायला आणि काही आरोपी आहे जे की स्वतःहून हे SIP जे कॉलिंग आहे त्याची पुरवणी करत होते.
मॅडम, याच्यात जे आरोपी आहेत, 11 आरोपी, त्यांचा सध्याचं स्टेटस काय आहे आणि नेमकी त्यांची मोडस ऑपरेंडी काय होती?
याच्यात दोन आपले जे आरोपी आहे ते पोलीस कस्टडीमध्ये आहे, बाकी सर्व MCR मध्ये गेलेले आहे जेलमध्ये. याच्यात त्यांची मोडस अशी होती की ते फेक कंपनीच्या नावावरती सिप लीज लाईन कॉल्स घेत होते. त्या लीज लाईन्सचे माध्यमातून ते वेगवेगळे लोकांना कॉल करत होते. आपला जे मुख्य आरोपी आहे अभय मिश्रा, तो जवळपास पाच सर्व्हर चालवत होता आणि एका सर्व्हर वरून एका महिन्यात 61 लाख कॉलिंग झालेली आहे. त्या 61 लाख पैकी जवळपास 30% कॉल्स लोकांकडनं उचलण्यात आलेले आहे आणि त्यापैकी ते फक्त जे 61 लाख आहे, 90,000 लोक ते महाराष्ट्राचे होते ज्यांना तसे प्रकारची कॉलिंग झालेली होती.
मॅडम, आता हे जे आरोपी आहेत त्यांच्याकडून साधारण किती गुन्ह्यांची कबुली झाली आतापर्यंत?
हे असे प्रकारचे गुन्हे नाही आहे ज्याच्यात कबुली देऊ शकत. जसं मी सांगितलं की याच्यात 21 लाख कॉल उचलण्यात आलेली आहे, तर ते सर्व 21 लाख लोक याच्यात पीडित होऊ शकत. त्या लोकांनी त्या ठिकाणी तक्रार केलेली आहे किंवा नाही, तर आम्ही याच्यात प्रेस नोटमध्ये गुन्हा आहे, त्याच्यात पण ह्या आरोपीचा सहभाग आहे असं समजतंय.